पेपरफुटी कायद्याच्या बातमीनंतर आता तुम्हाला सावध करणारी एक बातमी आहे. तुम्ही जर पाणीपुरी खात असाल तर ही बातमी अजिबात चुकू नका, नाहीतर तुम्हाला फार मोठी किंमत मोजावी लागू शकते. तुम्ही चवीचवीने आंबट, गोड, तिखट पाणीपुरी खात असाल तर सावध व्हा, कारण पाणीपुरी खाल्ल्यानं कॅन्सर सारखा गंभीर आजाराचा धोका निर्माण होऊ शकतो. आता हा दावा खरा आहे की खोटा याची आम्ही पडताळणी केली. काय सत्य समोर आलंय पाहूयात या खास रिपोर्टमधून.
चमचमीत पाणीपुरी खाताय, सावधान! पाणीपुरीमुळे कॅन्सरचा धोका? काय व्हायरल मेसेज मागचं सत्य? पाणीपुरी आवडीनं खात असाल तर वेळीच सावध व्हा, कारण पाणीपुरीमुळे भयंकर अशा कॅन्सरचा धोका निर्माण होऊ शकतो. अनेक जण आवडीनं पाणीपुरी खातात, त्यामुळे हा दावा ऐकून भीती निर्माण झाली आहे. पाणीपुरीबाबत काय दावा करण्यात आलाय पाहूया. कॉटन कॅन्डी, कोबी मंचुरियन आणि कबाब नंतर आता लोकप्रिय स्ट्रीट फूड पाणीपुरीमुळेही कॅन्सर होण्याची शक्यता असल्याचं आढळून आलंय. अन्न सुरक्षा आणि गुणवत्ता विभागाला त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या घटकांमध्ये विशेषतः सॉस आणि गोड करी पावडरमध्ये कार्सिनोजेनिक पदार्थ असल्याचं संकेत मिळालेत. कर्नाटकमध्ये जमा करण्यात आलेल्या सुमारे चारशे नमुन्यांपैकी बावीस टक्के नमुने दूषित असल्याची नोंद करण्यात आली आहे. हा मेसेज व्हायरल झाल्यानं याची पडताळणी करणं गरजेचं आहे. पाणीपुरीमध्ये काय वापरलं जातं, त्यामुळे खरंच कॅन्सरचा धोका होऊ शकतो का हे तज्ज्ञ सांगू शकतात. त्यामुळे आमच्या टीमनं तज्ज्ञांकडून माहिती जाणून घेतली.
ही कार्सिनोजन आहे आणि जगात या केमिकल्सवर बंदी घालण्यात आली आहे. पाणीपुरीवाले त्यांच्या पाण्याला जे जे प प पाणी जे वापरतात त्याच्यात ते टाकले जातात टाकली जातात. आता यांचा ठीक आहे की नाही याला कारण चव नसल्यामुळे खाणाऱ्याला त्याचा काही फार पत्ता लागत नाही. माकडांवर केलेल्या प्रयोगात किंवा जनावरांवर केलेल्या प्रयोगात देखील क्लिअर कट लक्षात येतं की हे कार्सिनोजन आहेत, यांच्यात कॅन्सर निर्मिती करण्याची शक शक क्षमता आहे.
आमच्या पडताळणीत की याबाबत काय सत्य समोर आलं पाहूया. पाणीपुरीमध्ये कलरिंग एजंट म्हणून केमिकल वापरली जातात. कलरिंग एजंट कार्सोजेनिक म्हणजेच कॅन्सरसाठी पोषक असतात. पाणीपुरी विक्रेत्यांना देखील या कलरिंग एजंटची माहिती नसते. केवळ पाणीपुरीच नाही तर हॉटेलमधील पदार्थ, मिठाईत देखील कलरिंग एजंट वापरलं जातं. कलरिंग एजंट बरोबरच पदार्थांना चव येण्यासाठी अजिनोमोटो वापरलं जातं. अजिनोमोटो देखील आरोग्यास धोकादायक असून त्यामुळे कॅन्सर बळावू शकतो.
भारतात हृदयविकार आणि कॅन्सरचं प्रमाण जगात सर्वाधिक आहे, त्यामुळे आपण जास्त काळजी घेण्याची गरज आहे. मुंबईत पाच हजारांहून अधिक तर महाराष्ट्रात बावीस हजार पाणीपुरी विक्रेते असल्याचं सांगण्यात आलंय. बंगळुरूमधील एकोणपन्नास ठिकाणांसह कर्नाटकातील विविध ठिकाणांहून पाणीपुरीचे नमुन्यात हानिकारक अन्नपदार्थ असल्याचं आढळलंय. त्यामुळे पाणीपुरी खाताना काळजी घ्या, नाहीतर तुमचं आरोग्य धोक्यात आलंच समजा. Bureau report, Saam T V.